असं निघलेलं आहे हे. एकदम छान आणि मस्त झालेलं आहे. आता ह्याला आपण कट करून घेऊया. असे मस्त छोटे छोटे असं कट करून घ्यायचं आहे. असे ह्याप्रमाणे आपण सगळे कट करून घेऊया. हाय फ्रेंड्स, मी अंजली, अंजली रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आपण आज झटपट नाश्त्यासाठी बनवणार आहे एक कच्च्या बटाट्यापासून आणि एक रवा, त्याच्यापासून झटपट नाश्ता तयार करणार आहोत आपण. तर चला मग पाहूया. इथे मी 2 बटाटे घेतले आहे. ह्याला चांगलं स्वच्छ धुवून अशी साल काढून घेतलेली आहे. आता ह्याला आपण असं मिक्सरमध्ये असं कट करून टाकूया. तुम्ही कसे कट केले तरी चालतात. हे आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहेत. हे दोन्ही पण बटाटे पटपट असं कट करून घेऊया. आणि ह्याच्यामध्ये आपण टाकूया दही. यामध्ये दही ऍड करूया थोडं आपण. आणि त्याच वाटीत मी पाणी घेते. एक पाणी साधारण अर्धी वाटी आहे, ते पण आपण ह्याच्यामध्ये ऍड करूया. आणि मिक्सरला चांगलं बारीक पेस्ट करून घेऊया ह्याची. तर आपलं हे बारीक करून झालेलं आहे. याला एका मस्त वाटीमध्ये काढून घेऊया. याच्यामध्ये 1 वाटी रवा घेऊया. टोमॅटो बारीक केलेला आहे, बारीक पण ऍड करूया. बारीक टमाटे मी 2 घेतलेले आहे. हे कांदा मी बारीक करून घेतलेला आहे. कांदा एक घेतलेला आहे मोठा मी बारीक करून. पहिले ह्याला आपण मिक्स करून घेऊया. आता याच्यामध्ये आपण थोडासा चुटकीवर असा खायचा सोडा टाकलेला आहे. थोडीशी अर्धी चमच हळद, लाल तिखट अर्धा चमचा आहे हा. तुम्हाला जास्त तिखट किती लागतं ते त्याप्रमाणे तुम्ही टाकू शकता. धनिया पावडर थोडीशी घेतलेली आहे. चवीनुसार मीठ टाकूया.
आणि ही कोथिंबीर बारीक चिरलेली हे टाकूया पूर्ण. आणि ह्याला चांगलं असं एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायचं आहे, कारण आपण खायचा सोडा मिक्स केलेला आहे, त्यामुळे पूर्ण जास्त मिक्स करून घ्यायला. थोडंसं घट्ट आहे, थोडंसं आपण पाणी ऍड करूया. पाणी लागून तसं टाका, जास्त घट्ट नाही करायचं आपल्याला आणि जास्त पातळ पण नाही करायचं. याप्रमाणे आपण पीठ तयार करून घेऊया चांगलं आणि मस्त याला अजून हलवून घेऊया. इथे मी 2 ग्लास घेतलेला आहे. या 2 ग्लासाला आपण थोडंसं नॉर्मल असं तेल लावूया. छान तेल पसरून घ्यायचं आहे ह्याच्या आतमध्ये, सगळीकडनं पसरून घ्यायचं, कुठली जागा शिल्लक ठेवायची नाही आपल्याला. ह्याला लावून घेतले मी, आता हे घेते. खाली छान तळाला पण लावून घ्या, कारण तळाला चिटकवलं नाही पाहिजे आपले. आता हे आपण ह्याच्यामध्ये टाकूया. जास्त गच्च भरायचं नाही आपल्याला, ह्याप्रमाणे भरून घेऊया, कारण ते उकडल्यानंतर शिजल्यानंतर फुगून येणार आहे वरती. मी इथे पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. इडलीचं पात्र आहे, त्याच्यामध्ये पाणी गरम करायला ठेवायचं आहे आणि जास्त पण पाणी ठेवायचं नाही. आणि गरज ह्याच्यामध्ये आपण ठेवायचे आहे. 1, 2 आणि एक तिसरा ग्लास आहे माझ्या, 3 ग्लास असं ठेवूया आपण. आणि ह्याच्यावरती पॅक असं झाकण लावून एक 10 मिनिटं आपण ठेवूया. आणि ह्याला आपण एक 10 मिनिटं ठेवूया. तर आपले 10 मिनिटं झालेले आहे, आपण गॅस बंद करूया आणि उघडून पाहूया. हे बघा, छान मस्त शिजलेले आहेत आणि कसे वरती फुगून आलेले आहेत. आता आपल्याला काढायचे बाहेर. एक छोटासा तुमच्याकडे कपडा वगैरे असेल तर घ्या, त्याच्याने आपण काढूया बाहेर.
आणि ह्याला गार झाल्यानंतर ना आपण हे काढून घेऊया परत. तर आपले असे गार असे झालेले आहे. आता ह्याला आपण असं कडानी हे करूया, कारण ते ग्लास म्हणून असे चांगले अलगद बाहेर निघले पाहिजे. आता ह्याला पण आपण करून घेऊया. बघा छान मस्त असं सगळीकडनं करून घ्यायचं आहे. आता ह्याला आपण प्लेटमध्ये असं करायचं. हे बघा छान असं मस्त झालेलं आहे, एकदम सॉफ्ट आणि मस्त आहे. हे पहा, आता हे पण आपण सगळे काढून घेऊया. हे पण रेडी तयार झालेलं आहे, एकदम सॉफ्ट आणि मस्त झालेलं आहे. हे पण काढून घेऊया. हे पहा ग्लास मध्ये पूर्ण असं निघलेलं आहे. हे एकदम छान आणि मस्त झालेलं आहे. आता ह्याला आपण कट करून घेऊया. असे मस्त छोटे छोटे असं कट करून घ्यायचं आहे. असे ह्याप्रमाणे आपण सगळे कट करून घेऊया. तर आपलं हे तयार झालेलं आहे कच्चा बटाटा आणि रवा हे तसे झटपट नाश्ता असं तयार झालेला आहे. आणि तुम्ही पण नक्की करून पहा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा मला, आणि लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.